त्यांना कोणतीही लक्षणं नसतील मग घरी जाऊन सात दिवस त्यांना क्वारंटाईन व्हायला सांगतो. कोणासाठी करतोय? एक तर ते त्यांच्या कुटुंबियांमध्ये जात असताना त्यांच्या कुटुंबियांना धोका नको, एक तर त्यांना स्वतःला धोका नको आणि नंतर समाजाला धोका नको, ही आपली त्यामाग मागची भावना आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत, पण आपल्याला आवडत नाहीत म्हणून कोरोना काही सूट देत नाहीये. आपल्याला ह्या गोष्टी पाळाव्याच लागणार आहेत. वॅक्सिनबद्दल मी आपल्याला सांगितलं, त्याच पद्धतीने आता थोडंसं एक बंधन आपल्या सर्वांना पुन्हा आणण्याची गरज आहे. मला एका गोष्टीचा मी अभिमानाने मी उल्लेख करेन, माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी डॉक्टर नितीन राऊत त्यांच्या घरचा लग्न समारंभ अगदी गेल्या आठवड्यात इकडेच डॉक्टर म्हणजे नितीनजी आणि वहिनी दोघंही येऊन सपत्नीक येऊन त्याने आम्हाला आग्रहाने आमंत्रित केलं की या या तारखेला नागपूरमध्ये नंतर मुंबईमध्ये आपण अगत्याने यायचं. सगळे मला म्हणाले की उद्धवजी काळजी करू नका, मी सगळे नियम काटेकोरपणाने पाळणार. म्हटलं नितीनजी बघा बरं, तुला नाही ना काळजी करू नका. आणि आज त्यांनी त्यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्याचा जो काही सोहळा असतो, लग्नाचा सोहळा असतो, तो त्यांनी रद्द केलेला आहे. याला म्हणतात सामाजिक जाणीव. नितीनजी, मी तुम्हाला तुमच्या मुलाला तुम त्याच्या या शुभ कार्यासाठी शुभेच्छा तर देतोच, जनतेच्या वतीने आशीर्वाद देतो आणि आपण दाखवलेली ही जाणीव इतरही सगळे दाखवतील अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. लग्न समारंभ सुरू झाले, मंडया उघडल्या, सगळं काही उघडलं, अगदी थिएटर सुरू झाली, पण थिएटर्स अजूनही शिस्तीमध्ये चाललेले आहेत. मुंबईमध्ये आणि शहरांमध्ये सुद्धा मोठमोठे हॉल्स आहेत, अगदी मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेलचे हॉल्स आहेत, बँकेट हॉल्स, तिथे सुद्धा आपण नियमावली कडक केलेली आहे, कारण कुठेही सूट देऊन चालणार नाही. आणि तिथे तर आता आपण असं करतोय की समजा त्या हॉलमध्ये किंबहुना ह्या सगळ्या मोठ्या बँकेट हॉलमध्ये जर काही नियमावली मोडली गेली असं दिसलं तर आपण त्या तिथल्या मालकावरती कारवाई करणार आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे. पब्लिक प्लेसमध्ये सुद्धा म्हणजे सार्वजनिक ठिकाणी सुद्धा जर कोणी विना मास्क आढळलं तर त्याला आता दंड करायला सुरुवात केलेली आहे. ह्याचं कारण की आपण पूर्वी एक मोहीम राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा LOKDOWN होता. आता LOKDOWN तसा नाही आहे, LOKDOWN तसं कागदावर आहे फक्त, पण उघडलेलं आहे, लोकल सुरू झाले, सगळं उघडलेलं आहे. हेतू हा होता की जर का आता कोरोनाचं संकट ओसरलं असेल तर थोडा पुन्हा मोकळा श्वास घेणं आणि बंद पडलेलं अर्थचक्र त्याला थोडीशी गती देणं. दुर्दैवाने काय होतंय किंबहुना झालं की अर्थचक्राला गती देत असताना अर्थचक्र फिरायला लागलं, पण कोरोनाचं संकट आलं. LOKDOWN करायचं का, हाच तर आजचा मोठा विषय आहे. याचं कारण असं की सगळ्या गोष्टी आपल्याला सुरू पाहिजेत, पण त्या सुरू करताना आपल्याकडे काही शिस्तीची गरज आहे. आकडे जे काय मला सा सांगतायत हे मी तुमच्यासमोर जे सा आता आकडे सांगतोय ते बघा तुम्हाला कसं वाटतंय.
आज सुद्धा आपल्या राज्यामध्ये साधारणतः सहा हजार नऊशे एकाहत्तर म्हणजे सात हजार नवीन रुग्ण सापडलेले आहेत. नवीन सात हजार. पंधरा दिवसापूर्वी काय परिस्थिती होती? कोरोना गया, कुछ नहीं है अभी. कारण त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये साधारणतः दोन ते अडीच हजार रुग्ण हे तेव्हा सापडत होते. म्हणजे खरंच एक चांगलं वातावरण होतं, चांगलं वातावरण होतं. आणि हे वातावरण, ही परिस्थिती ही अशीच नव्हती आली. काही जणांना असं वाटत असेल हे असंच झालं, असंच नाही, हे सगळं तुमचं कर एक कर्तृत्व होतं आणि आपल्या तमाम कोविड योद्ध्यांची अविरत मेहनत. त्यांनी स्वतःचा जीव प्रसंगी धोक्यात टाकून जनतेसाठी म्हणजे आपल्यासाठी मेहनत केली. स्वतःचं आयुष्य नाही पाहिलं, स्वतःचं कुटुंब नाही पाहिलं, घर नाही पाहिलं, मुलं बाळं नाही पाहिली, आई वडील नाही पाहिले, पत्नी, भाऊ, बहीण नाही, माझी जनता आहे आणि माझं कर्तव्य आहे म्हणून त्यांनी आपल्यासाठी अहोरात्र मेहनत केली. काही जणांनी त्याच्यामध्ये स्वतःचे जीवसुद्धा गमावले. हे फार म्हणजे हृदयद्रावक असं हे एक वातावरण आहे. आणि त्यांनी जे काही बलिदान केलेलं आहे, शहीद झालेले आहेत, हो हे शहीदच म्हणावं लागेल ह्या युद्धामध्ये झालेले, त्यांच्या मेहनतीवरती आपल्याकडनं पाणी टाकलं जातं कामा नये. म्हणजे आता मला जे काही दिसतंय, काही ठिकाणी कोविड योद्ध्यांचा सत्कार केला जातोय. कोविड योद्ध्यांचा सत्कार घ्यायचा आणि त्यांना काहीतरी एक आपलं हार तुरे द्यायचे, शाल श्रीफळ द्यायचं आणि कोविड योद्ध्याचा सत्कार. आनंद आहे, केलाच पाहिजे. कोविड योद्ध्याचा सत्कार हा झालाच पाहिजे. पण सत्कार करताना किमान एक मनामध्ये भावना अशी पाहिजे की आणखीन कोविड योद्धे निर्माण होण्याची आवश्यकता लागता कामा नये. किंबहुना हे कोविड योद्धे जे युद्ध लढतायत ह्या युद्धात आपला सहभागी जरी नसला, आपण कोविड योद्धे जरी होत नसलो तरी कोविड दूत तरी होऊ नका. कोरोनाचे योद्धे जरी नाही झालात तरी तरी कोरोना दूत अशी कृपा करून होऊ नका. म्हणजे एका बाजूला कोविड योद्ध्यांचा सत्कार करायचा आणि दुसऱ्या बाजूला हे काय, हे कशाला बंद, हे उघडा, ते उघडा, नाही. तुम्ही त्या कोविड योद्ध्यांचा अपमान करताय आणि नाही तर कोविड योद्ध्यांचा सत्कार हे थोतांड आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कोविड योद्ध्यांचा सत्कार करताना एक सामाजिक जाणीव, सामाजिक भान हे सगळ्यांनी तुमच्यासकट माझ्यासकट सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि कोविड योद्ध्यांचं युद्ध हे जिंकण्यासाठी आपण आपल्या परीने जे करता येईल ते केलं पाहिजे. आकडेवारी जी तुम्हाला सांगत होतो त्याच्यामध्ये राज्यामध्ये दोन ते अडीच हजार रुग्ण असायचे, आता यामध्ये साधारणतः पुन्हा हजार ते दीड हजार म्हणजे दोन एक हजारापर्यंत आपण जे खाली गेलो होतो त्याच्यात आता तेवढीच भर पडायला लागलेली आहे. हे फार विचित्र आहे. अमरावतीमध्ये तर जेव्हा आपण तेव्हा पीकवरती होतो, सर्वोच्च एका त्या बिंदूवरती होतो, तिथपासून आज सुरुवात झाली आहे. म्हणजे आज साधारणतः अमरावतीमध्ये हजाराच्या आसपास रुग्ण सापडलेले असतील. म्हणजे एवढं अगदी सर्वोच्च जेव्हा पीक गाठलं होतं तेव्हाही नसेल, त्याच्या जवळपास किंवा त्याच्याहून थोडंसं किंचित कमी अधिक प्रमाणात आज रुग्ण सापडायला लागलेले आहेत. ही हे ही परिस्थिती वाईट आहे, ही परिस्थिती वाईट आहे. मग याची सुरुवातच जर का त्यावेळच्या पीकपासून होणार असेल आणि आज आपण दिरंगाई केली, गलथानपणा केला, तर यावेळेचं ते शिखर किती असू शकेल ह्याची मला चिंता आहे. आणि मग सुरुवातीला जे मी आपल्याला सांगत होतो की तेव्हा रुग्णसंख्या आणि बेड्स, आरोग्य सुविधा ह्या कमी पडत होत्या, प्रमाण विषम होतं, प्रमाण विषम होतं. आज आपण भरपूर वाढ जरी केलेली असेल तरी तेव्हाच्या पीकने आज सुरुवात होणार असेल तर ह्या लाटेचा पीक जेव्हा येईल तेव्हा पुन्हा एकदा आपली आरोग्य व्यवस्था जी आहे तिच्यावरती किती ताण पडला असेल. माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी जे अहोरात्र मेहनत करतायत ते बाधित व्हायला लागलेत. डॉक्टर टोपे आहेत, त्यांना डॉक्टरच म्हणतो आम्ही, राजेश टोपे आहेत, जयंतराव आहेत, JAYANT PATIL आहेत, अनिल देशमुख आहेत, शिंगणे आहेत, बच्चू कडू आहेत, यशोमतीताई ह्या दोन तीन दिवसापूर्वी त्यांना बरं नव्हतं पण सुदैवाने कोरोना निगेटिव्ह आणि नंतर ते येऊन पण गेल्या. तर असे हे सगळे बाधित व्हायला लागलेले आहे. म्हणजेच काय की सध्या राज्यामध्ये चाळीस हजारापर्यंत आपली रुग्णसंख्या जी खाली होती खाली आली होती त्याच्यात आता त्रेपन्न हजार ॲक्टिव्ह रुग्ण हे दिसायला लागलेले आहेत. जे मी तुम्हाला सांगायचो सांगत होतो की दोन ते अडीच हजार रुग्ण असायचे, आज मुंबईमध्ये आपलं आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणतः सहा हजार नऊशे एकाहत्तर म्हणजे सात हजार नवीन रुग्ण आजच्या दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सापडलेले. मुंबईमध्ये जी संख्या तीनशे ब्याण्णववरती आली होती ती पुन्हा आठशे साडेआठशे नऊशेवरती गेलेली आहे. हे गेल्या एका आठवड्यातलं आहे. एका आठवड्यामध्ये आपण साधारणतः चारशेपासून मुंबईमध्ये डबल झालेलो आहोत. पुण्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणजे ही परिस्थिती जर का आपण पाहिलं पाहिली तर दुसरी लाट आले का? दुसरी लाट ही दरवाजावरती धडका मारते, जरूर मारते, आत आले की नाही हे त्या आठ पंधरा दिवसामध्ये कळेल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना हात जोडून एक विनंती करतोय की पुन्हा एकदा काही प्रमाणामध्ये बंधनं आपल्याला पाळावी लागणार आहेत. काही ठिकाणी बंधनं हे आपण घालतो आहोत. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, कारण साधारणतः हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये ही वाढ फार मोठ्या प्रमाणावरती होते आणि म्हणून तिथे उद्यापासून साधारणतः तिथल्या अधिकाऱ्यांनी मी सांगितलं की अचानक काही करू नका. म्हणजे आता सात वाजता मी आपल्याशी बोलतोय आणि आज सांगणार की आज मध्यरात्रीपासून मी LOKDOWN करतोय, तसं नका करू. कारण अचानक LOKDOWN करणं हे सुद्धा घातक आहे आणि अचानक सगळं काही उघडून टाकणं हे सुद्धा घातक आहे. आणि म्हणून मी सांगितलं की आपल्या जनतेला एक दिवस द्या, एक दिवस देऊन साधारणतः उद्या संध्याकाळपासून जिथे जिथे तुम्हाला वाटतं तिकडे काही बंधनं ही जरूर तुम्ही अंमलात आणायला सुरुवात करा.
जरूर अंमलात आणायला सुरुवात करा, कारण आता या गोष्टी कराव्याच लागतील. आता उद्या आणि आज आजसुद्धा माझा एक शासकीय कार्यक्रम होता, कारण आपण विकास नाही थांबवलेला, विकासाची कामं ही सुरू आहेत. आपल्याला कल्पना आहे की मध्ये मी विदर्भामध्ये येऊन गेलो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची प्रगती बघून आलो. एक मे पासून तो सुरू होतोय, म्हणजे सुरू होतोय म्हणजे नागपूर ते शिर्डी. त्याच्यानंतर मध्ये जाऊन गोसीखुर्दचं धरण बघून आलो, इथला मुंबईतला कोस्टल रोड पाहिला, लोणारला आलो, कोयनाला गेलो, हे सुरू केलं होतं मी, जव्हारला गेलो होतो. मग त्याच अनुषंगाने मी थोडेसे कार्यक्रम सुरू केले, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील. जसं आज मी आम मी जिथे राहतो कलानगर, तिथल्या नाक्यावरचा जो उड्डाण पूल आहे त्याची सुरुवात करून आलो. त्याच्यानंतर वरळी ते शिवडी त्याचं एक भूमिपूजन करून आलो. त्याच्या आधी मी शिवडी ते न्हावाशेवा ह्याची प्रगती बघून आलो. पण आता मात्र हे कार्यक्रम थोडे आटो आटोपते घ्यावे लागणार आहेत. एक तर आता उद्याचा एक कार्यक्रम आहे रायगड जिल्ह्यामधला, तिथे सुद्धा मी सूचना दिल्यात की कमीत कमी माणसं पाहिजेत, म्हणजे तिथे जे लोकप्रतिनिधी आहेत, प्रमुख लोक आहेत आणि शासकीय प्रशासकीय अधिकारी, आमदार खासदार यांच्या व्यतिरिक्त कृपा करून जनतेला हात जोडून सांगा की आता गर्दी करू नका. जी लोकं येतील त्यांना सुद्धा अंतर ठेवून ब बसवायचं, तोंडावरती मास्क पाहिजे, जास्त गर्दी करायची नाही. पण उद्याच्या कार्यक्रमानंतर मी सर्वच राजकीय पक्षांना विनंती करतो आहे की आता कृपा करून आपल्यापासून आपण सुरुवात करूया. एक तर हे शासकीय कार्यक्रम पुन्हा एकदा मी आपल्या ह्या झूमच्या पद्धतीने सुरू करायला सगळ्यांना सांगतो आहे. त्याचप्रमाणे अगदी उद्यापासून सर्व राजकीय, धार्मिक आणि सामाजिक मिरवणुका, मोर्चे, आंदोलनं म्हटल्यानंतर तशी आंदोलनं नाही पण गर्दी करणारी आंदोलनं आणि मोठ्या मोठ्या काही यात्रा ह्याला पुन्हा एकदा राज्यात काही दिवसांसाठी आपण बंदी करत आहोत. कृपा करून सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. पक्ष वाढवायचा आहे, जरूर वाढवायचा आहे, सर्वांनाच पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. मला सुद्धा पक्ष वाढवायचा आहे, माझ्या सहकारी मित्रांना पक्ष वाढवायचा आहे, विरोधी पक्षांना सुद्धा पक्ष वाढवायचा आहे. पण आपण पक्ष वाढवूया, कोरोना वाढवूया नको, कोरोना नको वाढवूया. या युद्धामध्ये आपण सगळे एकत्र राहिलं पाहिजे, कारण ते जर का आपण एकत्र राहिलो नाही तर मात्र पुन्हा एकदा आपल्याला LOKDOWN अत्यंत कडक पद्धतीने करावा लागेल. आणि ही सूचना मी नाही, कोरोना आपल्याला देतोय. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जशी मोहीम आपण राबवली तेव्हा आपण सगळेजण घरात होतात. घराघरामध्ये आपले आरोग्य कर्मचारी, इतर सगळे यंत्रणेचे कर्मचारी येऊन येऊन आपली विचारपूस करत होते. पण आता ही मोहीम पुन्हा करायची झाली तर अवघड आहे. ह्याचं कारण तेव्हा आपण घरामध्ये होतात, आता सगळं सगळे घराबाहेर आहेत. मग ह्या यंत्रणेवरती किती ताण टाकायचा?
असं मी म्हटलं की आता LOKDOWN करावं लागेल का? काही जण म्हणतात तुम्ही टेस्टिंग वाढवा, वाढवले, टेस्टिंग पण वाढवले, पण एका यंत्रणेवरती आपण ताण टाकायचा आणि आपण बेभानपणाने वागायचं, ह्या त्या यंत्रणेवरती केलेला अमानुष अत्याचार नाही म्हणत, पण मी त्यांच्याशी केलेला आपण अमानुषपणा म्हणेल. आपण सगळीच माणसं आहोत, सगळ्यांनाच आयुष्य हे पाहिजे आहे. आणि मला असं वाटतं की माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जशी मोहीम आपण राबवली आणि यशस्वी केली, तशी एक नवीन मोहीम आपण राबवली पाहिजे, ती म्हणजे मी जबाबदार. होय, मीच जबाबदार. हे प्रत्येकाने सांगायचे, मी जबाबदार आहे. मी जबाबदार म्हणजे काय, की ही जी काय आपली बंधनं आहेत की मी घराबाहेर पडताना मास्क घालेनच, हात धुणार, ते सॅनिटायझर आपण विसरलो. पूर्वी प्रत्येकाच्या खिशामध्ये एक छोटी सॅनिटायझरची बाटली होती, हात लगेच आपण धुत होतो आणि अंतर ठेवणार. एक तर काल जी नीती आयोगाची बैठक झाली माननीय पंतप्रधानांसमवेत, त्याच्यात ज्या काही मी सूचना केल्यात त्या सूचनेमध्ये एक सूचना ही महत्त्वाची होती, ती म्हणजे ऑफिसच्या वेळा या विभागणी. म्हणजे चोवीस तास आपल्याला असतास असतातच, ह्या चोवीस तासाचा उपयोग जर का आपण नीट केला, वेळेची विभागणी केली, काही जणांनी ज्यांना ऑफिसमध्ये येण्याची आवश्यकता नाही वर्क फ्रॉम होम केलं आणि वर्क फ्रॉम होममध्ये सुद्धा आपण तुकड्या केल्या की आज ह्या महिन्यामध्ये ही जी बॅच आहे माझी ती वर्क फ्रॉम होम करेल, त्याच्यानंतर ती ऑफिसमध्ये यायला लागेल, ही वर्क फ्रॉम होम करेल, त्याच्यानंतर ती येईल, ही वर्क फ्रॉम होम करेल. तर कारण नसताना जी गर्दी होते ती गर्दी मग ट्रेनमध्ये असेल, बसमध्ये असेल, कार्यालयामध्ये असेल, इतर वेळेला खाण्यापिण्याच्या ठिकाणी असेल, ही आपण नियंत्रित ठेवू शकतो. वर्क फ्रॉम होम आहे, ऑफिसच्या वेळा विभागणी करा आणि त्याचबरोबरीने या तीन गोष्टी आहेत त्या पाळा. ही नवीन मोहीम आहे, मी जबाबदार, आणि मला खात्री आहे की ही मी जबाबदार ही मोहीम आपण सगळेजण जसं आजपर्यंत आपल्याला आपण सगळेजण सहकार्य करत आलात तशीच ही मोहीमसुद्धा आपण आजपासून राबवाल ही मला आशा आहे, अपेक्षा आहे. आता शेवटचा प्रश्न आहे, LOKDOWN करायचा का? हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय आणि आपल्यालाही माहिती आहे, आपण घरातल्या घरात हो नाही असं बोलला असाल, माझं आपल्याला ऐकू येते, आपलं मला ऐकू येत नाहीये. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी पुढचे आठ दिवस आपल्याकडनं घेणार आहे. कसं घेणार? येऊन तुम्हाला भेटणार का? नाही, मी बघणार ज्यांना LOKDOWN नको आहे ती लोकं ह्या सूचना ज्या आहेत, मास्क वापरणं, हात धुणं आणि अंतर ठेवणं हे पाळतील, आणि ज्यांना LOKDOWN हवा आहे ते विना मास्कचे फिरतील. बघूया किती जणांना LOKDOWN हवा आहे आणि किती जणांना LOKDOWN नको आहे. LOKDOWN म्हणजे माझं तर म्हणणं स्वच्छ आहे, मास्क घाला, LOKDOWN टाळा, शिस्त पाळा, LOKDOWN टाळा. मग काही जण म्हणतात की थोडासा हिंदी में बोलिए, ठीक है, दो लाइन हिंदी में बात करता हूँ, क्या आपको LOKDOWN चाहिए?
LOKDOWN चाहिए, हाँ या ना? अरे भाइयों और बहनों, आप जो कह रहे हैं, मेरी आवाज़ आप आप तक आ रही है, लेकिन आपकी आवाज़ नहीं आ रही है. इसीलिए मैं आने वाले कुछ दिन आपसे ये उत्तर अपेक्षित कर रहा हूँ. कैसे? मैं देखूंगा, आते जाते हुए देखूंगा, मेरे जो लोग हैं उनसे बातचीत करूंगा. जिन लोगों को LOKDOWN नहीं चाहिए वो मास्क पहनेंगे, जिन लोगों को मास्क LOKDOWN चाहिए वो मास्क नहीं पहनेंगे. सिंपल है. LOKDOWN अगर नहीं चाहिए तो जो तीन चीज़ हमेशा मैं कहते आ रहा हूँ, मास्क पहनिए, हाथ धोइए और एक दूसरे से एक सुरक्षित अंतर अंतर रखिए. देखते हैं येत्या आठ ते दहा दिवसामध्ये किती जणांना LOKDOWN हवा आहे आणि किती जणांना LOKDOWN नको आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा शेवटी सांगतो, मास्क घाला, LOKDOWN टाळा. मास्क पहनिए.